लावायचं ती का चाराय नसते. पाया लावायचं असतं तिला नाचत मरते मर नाचते. पायाला लावायचं. हम्म. हा का ते मग इकडं असं घेऊन झालं मागणं.
टाकून दे.
नाही नाही उद्या जर नाही का हे करायला, उद्या पूजाही नाही का.
अजून मुळ लागतोय.
हा तुळशी पैशी होती
झालं का?
झालं. पाय दुखते तिचा सारखी, तिच्या आईवर पाय दुखायला लागला ती. काय आल्या की नसलं तर राहू द्या म्हणतोय की. हा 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 राहू दे. अजून पोरांच्या लग्न असते आहे तिला.
तर आज उद्या बेंदूर आहे ना, त्यामुळे आज हे बनवायला घेतलंय. तर बेंद्राच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजे परत जे गाई म्हशी म्हणजे जे पण जनावर आपल्या दारात आहे त्याची पूजा केली जाते. तर त्यांच्यासाठी खिचडा केला जातो. म्हणजे जशी आपण गहू भरडून ना त्याची खीर केली जाते, पण ती चुलीवर करायला आज थोडंसं बाहेर गेलं होतं, त्यामुळे मला वेळ राहिला नाही. स यायला मला चार पाच वाजल्या आणि चुलीवर करायचं म्हटल्यानंतर वेळ जाईल म्हणून इथं मी लापशी करायला घेतली होती. आता हे पण गव्हाचीच असते, पण ते आपण चुलीवरती शिजवतो. म्हशीला आज हे चारलं जातं. मग पूजा करून पूजा केली आणि नंतर जे लापशी केलेली होती ती चारली किंवा खिचडा आता जे काय आहे ते चारलं जातं. आणि उद्या बेंदूर आहे त्या दिवशी पो पुरणपोळी केली जाते आणि त्या दिवशी परत धुवून त्याला लावतात बघा सगळं कंड गोंड जे असतात ते सगळं नवीन आणलं जातं. बेंदूर म्हणजे जनावरांचाच सण असतो हा. तर इथं मग लापशी करण्यासाठी मी एक वाटी रवा घेतला, थोडासा कमीच होता तेवढाच गूळ घेतला.
ओम गुळ घेऊन येतो का अर्धा किलो? गुळ अर्धा किलो आणायला लागतो. उद्या हितला गावातला मिळाला तर ना हे होतंय, खड निघते. हित ना अलीकंड अलीकंडच आण, लांब जाऊ नको. हा.
तर गूळ होता अगोदरचा हा, आटपाडीतनं गूळ आणलेला असतो त्यात खडं नसतात आणि गावातला गूळ आणला ना त्यामध्ये खडं असतात. मग पुरणपोळी करायच्या वेळी कसं गूळ खडं नसलेला बरा पडतो, म्हणून लापशीला कसं गूळ गुळवणी करून ते गाळून टाकता येते, त्यामुळं तो गूळ तसाच ठेवला आणि दुसरा ओमला आणायला पाठवला. आता त्याला लापशी आणायला एकदा पाठवलेलं, परत एकदा गूळ आणायला गेला.
तर तूप टाकून लापशी भाजून घेतली. नंतर थोडेसे ड्रायफ्रूट त्यामध्ये भाजून घेतलं. नंतर इथं एक वाटी रवा असेल तर तीन वाट्या पाणी गरम करून घ्यायचं आणि ते यामध्ये टाकून लापशीला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चार शिट्ट्या केल्या तरी आता तुम्हाला जास्त शिजलेली हवी असेल तर चार शिट्ट्या करा आणि सुटसुटीत हवी असेल एकदम मोकळी तर मग तीन शिट्ट्यात शिजते. आणि इथं तेवढाच गूळ घेतला जेवढी लापशी आणि यामध्ये पाणी एक वाटी टाकलं तरी चालतं. आणि ह्याचं गुळवणी करून नंतर फक्त ह्यामध्ये वेलची पावडर आणि शिट्ट्या झाल्यानंतर फक्त ते गुळवणी टाकून मिक्स करून दोन मिनिटात लापशी तयार होते.
दूध घेऊन गेली. मग तो आंघोळ करताना तीन वर्षांनी एकदा जर फुगेलं गेलं एवढं वाईट होतं, लय वाईट जातं तीन वर्षात एकदा.
तर दूध काढायच्या आधी हे लापशी करून घेतली होती आणि नंतर धार काढ काढून मग म्हशीची
मग सगळी कपडे बिपडे इकडल्या बाजूला काढून ठेवले.
सव्वीस सत्तावीस लाखाचा म्हणजे
पूजा केली होती. तर आज ना इथं थोडीशी खरेदी केलेली होती.
असेल की ज्ञानेश्वराच्या पालखीची तर किती म्हातारी आली ती नव्वद वर्षाची ती बोलते त्या म्हशी पळते ती नाचते अंगात वारा येतो.
तर माझ्या खूप जुन्या रिंगा होत्या, एक दहा पंधरा वर्षापूर्वीच्या, पंधरा ते सोळा वर्ष झालते त्या रिंगाला. तर आता कसं त्या एकदम पहिल्या जुन्या टाईपच्या होत्या ना त्या होत्या, पण मोडू पण वाटत नव्हत्या कारण चांगल्याच रिंगा काय खराब होत नाहीत, पण घालणं पण होत नव्हतं कारण दुसऱ्या आता घेतलेल्या त्या असतात कानात.
तुला दिसतंय का दिसतंय. आणि तुझ्या देवीचं काल फराळी लय भारी आलतं.
आणि मग त्या रिंगा ठेवून ठेवून म्हटलं.
केरळवाल्यांचं
आणि मी काय करते, एक जो दागिना मोडते ना
त्यात सबस्क्राईब केलं.
नाही, ह्यांच्या मोबाईलवरून दिसलं.
त्या त्या त्याच्या बदल्यात मी दुसरा म्हणजे एकच दागिना घेते. सगळं मोडून एकच असं नाही करत कधी, कारण आपल्याला एकदम जास्त घेणं शक्य होत नाही. त्यामुळं त्यातच थोडंसं घातलं तर मग येतं.
काय?
आणि मग माझ्या रिंगा देऊन हे घेतलेलं मी, हे साडेतीन ग्रॅममध्ये होतं. असं मला जास्त छोटं पण नाही चांगलं दिसत, साडीवरती कसं थोडंसं हे असलं की थोडंसं मोठं असेल तर चांगलं वाटतं. ड्रेसवरती आपण छोटं घालू शकतो. आणि जान्हवीला पण छोट तिच्या रिंगा देऊन पहिल्या जुन्या म्हणजे सगळं मोड देऊनच घेतलं, तिच्या पण रिंगा पहिल्या तुटलेल्या होत्या तर त्या देऊन तिला रिंगा तिला पण घेतलं आणि माझ्या रिंगा देऊन मला घेतल्या. आणि मिनी घंटण आज ते बनवायला दिले, ते पण तुटलं होतं. दोन दिवस झालं म्हणजे दोनदा कडीतनं निघलं म्हणजे पळत बसवली मी, पण घरातच पडलं होतं. त्यामुळं म्हटलं आता बस ते बनवूनच घेऊया, कारण सोनं एवढं महाग आहे, पडलं बाहेर कुठं गेल्यानंतर तर म्हटलं मग त्यापेक्षा बनवलेलं बरं. तर त्यामध्ये थोडंसं घालून मजबूतच जरासं बनवायला दिलं ते. मग त्याच्या खालच्या वाट्या होत्या ना त्या चांगल्याच होत्या, त्या मी तशाच ठेवल्या. आणि वरचे साखळी आहे ती फक्त आपण डिझाईन चॉईस करून मग बनवून घ्यायला बनवून घेतलेलं कसं व्यवस्थित राहतं. नंतर इथं मुलांसाठी शेंगदाण्याचे लाडू थोडे करायचे होते, तर थोडेसं काजू बदाम आणि मखाना आणि शेंगदाणं तळून घेतलेले होते त्या दिवशी करायचं म्हणून, पण ते तसंच राहिलं होतं. तर तेच वा ह्याच्यात घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडं अजून शेंगदाणं गूळ आणि तीळ टाकून जास्त बारीक नाही केलं, थोडंसं असं ठेवलं की लाडू ताटाला वगैरे चिटकत नाहीत.
तर हे करून ठेवलं. रोज सकाळी काय तरी एखादं असं लागतंच. नंतर इथं तिळाच्या पोळ्या करायच्या होत्या, तर त्यासाठी तीळ भाजून घेतलेलं. आता तिळ तीळ गुळ शेंगदाण्याच्या पण करता येतात किंवा नुसत्या तिळाच्या पण करतात <coughs> आणि काही जण शेंगदाण्याच्या पण नुसत्या करतात. <coughs> आणि प्रत्येक पोळीची चव वेगळी वेगळी लागते. नुसती तिळाची पण छान लागते. तीळ जास्त असतील तर नुसत्या तिळाची करू शकता. इथं मी अगदी थोडंसं शेंगदाणे टाकलेले आहेत, नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. आणि गोड मात्र तिळाची पोळी थोडीशी गोड असेल तर चांगली लागते. तिळाची किंवा शेंगदाण्याची कोणतीही असली, कारण आपण ते गव्हाच्या पिठात परत ते सारण भरून बनवत असतो, त्यामुळं शक्यतो गुळाचा वापर थोडा जास्त करावा लागतो. हे बारीक करून घेतलं आणि वेलची वेलची पावडर यामध्ये टाकून हे परत मिक्स करून घेतलं. आता वेलची मिक्स होण्यासाठी परत एकदा ह्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. तर हे सारण आठ दिवस तरी व्यवस्थित राहतं, पण गूळ असेल ना, गूळ आंबट होतो नंतर जरा, त्यामुळं जास्त पण दिवसाचं नाही करायचं. आणि पोळी बनवताना ना मी अशी अगोदर थोडीशी छोटी पोळी लाटून घेते आपली चपातीचा उंडा घेतल्यानंतर, आणि त्यामध्ये हे सारण हवं तेवढं सारण बसतं. अशा पद्धतीने केल्यानंतर एक्स्ट्राची कणी काढून टाकायची आणि अगदी काटोकाट हे असं एकसारखं आपल्याला उंडा बनवून घ्यायचा, म्हणजे काटोकाट सारण पसरतं सगळीकडे एकसारखं. आणि पुरण पुरणासारखी सु ही तिळाची पोळीसुद्धा फुगते, अजिबात फुटत नाही. तर भरपूर असं तूप लावून भाजून घ्यायची. आणि गव्हाच्या पिठात ना थोडंसं तुपाचं मोहन टाकून घ्यायचं. आता मळताना मी टाकलेलं होतं. ह्या आता जरी सॉफ्ट दिसत असल्या तर परत छान क्रिस्पी होतात, थंड आल्या की एकदम कडक होतात. तर अशा पद्धतीने पोळ्या पण करून घेतल्या. श्री स्वामी समर्थ.